जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळच्या चालू आहे पोळ्या आणि ते लागलेल्या आहेत पोळ्या करायला आणि चहा पाणी पण झालं.
आणि आज बघा, सकाळी सकाळी म्हणलं बाहेर मस्त स्वयंपाक करू आणि आज आम्ही छान अशी मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर थोडीशी नवीन आहे, तर बघा तुम्ही आणि व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा.
तर बघा, आता चपात्या लागलेल्या आहेत त्या आणि आज नवीन अशी रेसिपी बनवायची आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण पण म्हणजे व्हिडिओ काढायचा आता आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवू की आज आमची इथं नवीन भाजी कोणती आहे.
तर बघा, कालच पप्पानी दुकानातून असे मस्त असे मसूर आणलेले आणि त्याची मस्त आपल्याला भाजी बनवायची आहे. तर मी चांगले निसून घेतले मसूर, काही नाही त्याच्यामध्ये. आणि आपल्याला हे जे मसूर आहे का, तर ते थोडेसे कोमट पाण्यात भिजत घालायचे. असं नॉर्मल असं कोमट पाणी करायचं आणि एक 1-1.5 घंटा भिजून द्यायचे. कविता, टाक तू पाण्यात मग.
हा, याच्यात पाणी टाकी.
हा, कोमट पाणी कर आणि ते टाकून त्याच्यात.
तर बघा, थोडंसं कोमट पाणी केलं आणि त्याच्यामध्ये आपले मसूर टाकलेले पण आहे. तर कसं 1-1.5 तास आपल्याला भिजून द्यायचे आहे, त्याच्यामुळं आता पाण्यामध्ये टाकले आणि आता आपल्याला चांगले भिजून द्यायचे. तर बघा, त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे मी आणि झाकण ठेवून ठेवून देणार आहे. तर भिजल्याच्या नंतर बघू आपण. बघा, आता कुकरमध्ये पाणी ठेवायचं आणि आपले मसूरला 1 तास झालेला आहे. तर म्हणलं आता आपले मसूर थोडंसं कोमट पाणी झालं का लगेच कुकरमध्ये आपल्याला 1-2 शिट्ट्याला घेऊन घ्यायच्या त्या. तर म्हणजे शिजायला टाकायचे. 1-1.25 तास झाला असेल ताई. हा ना मग. तर बघा, गॅसवरती आता मी टाकणार आहे आपले मसूर शिजायला. बघा, आपले मसूरमधलं सगळं पाणी पण काढलेलं आहे आणि कुकरमधलं पाणी पण गरम झालं. तर आता आपले सगळे मसूर शिजायला टाकून द्यायचे आणि आता कुकरला एकदम पॅक झाकण लावायचं, म्हणजे आपले मसूर 10-15 मिनटं शिजून जातील. आणि शिजायला कसं जास्त टाईम नाही लागणार आता, म्हणजे आपण 1.5 तास भिजू घातलेलं होतं त्याच्यामुळं. बघा, 5 ते 10 मिनटं पण झाले आणि आता आपली मसूरची डाळ शिजली का बघू आपण. बघा, आपली एकदम मस्तपैकी अशी मसूर शिजलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, एका चमच्यामध्ये घेतले आणि एकदम मस्त अशी शिजली आहे वा. तर आता आपल्याला लगेच मसूरची भाजी बनवून घ्यायची आहे.
तर चला बघा, आता आपण मस्त मसूर शिजून पण घेतले आणि आता लागलेले मसूरची भाजी करायला. शंभू, काही नको बरं का.
नाही.
तर सगळ्यात अगोदर मी चुलीवर मस्त कढई ठेवलेली आहे आणि गरम करायला. तर कांदा कापून घेणार आहे आणि एकदम बारीक असा कांदा कापून घ्यायचा, जसा आपण डाळ तडक्यासाठी स्पेशली बारीक कांदा कापून घ्यायला राहतो तसा. एकदम जेवढा बारीक कापता येईल तेवढा कापून घ्यायचा.
मी
शंभू, नको दादा.
मला.
हा, पाठीमाग बैस तू, पाठीमाग बैस.
हा पाठी.
पाणी टाकून देते गरम करायला.
मम्मा, तुला फोटो नाही मला.
हा, तू थांब. तू इकडे चाल.
तो.
शंभू, चाल. हा, 2 मिनिटं.
नाही नाही ना, बोलतो रे चालू कर.
आज आहे ना इथं सडा टाकलेला आहे.
बघा आता चाललेलं आहे कांदा कापायचं आणि आपल्याला मग आज मसूरची भाजी बनवायची आहे. सोनपापडी.
आपण मसूरच्या डाळीचं वरण बी मस्त लागत बरं का केलं.
भरलं होतं ना.
हा, आता नाही जास्त आहे ते, पहिल्यांदा दीदींच्या शाळेमध्ये भेटायचे मसूरची डाळ, तेव्हा लय मस्त लागायचं वरण.
हा. आणि कांदा एकदम बारीक कापून घ्यायचे, ते आपलं जसं डाळी तडक्याला बनवतो का आपण तसं.
हा ना मग.
हे सेम डाळ तडक्यावानी.
हा, दोन मोठे कांदे घेतले, नाही तर मग बघा किती मस्त असा बारीक कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी गरम करून पण घेतलेलं होतं, तर ते पण काढून घेतलं आणि आता कांदा ते मस्त असा परतून घ्यायचा.
पप्पा ते आले पाहिजे तर लगेच मग सगळेजण जेवायला बसतंय.
हा ना मग.
बघा तेल पण टाकलं आणि आता आपल्याला एक नंबर जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. कसं मग नंतर कांदा काढायचं ताण नाही राहत खाली.
तेच ना मग. कोणी कोणी याला टोमॅटो पण वापरतं बरं का ग.
हा, पण आता सध्या आपल्याकडे नाही ना आज.
हा ना, नाही तर मग हा टमाटर ते टाकून मी बाहेर लागती, थोडा आंबटपणा येतो त्याला, बाकी काही नाही.
आज बाजार पण आहे. हा,
आणि याला चांगलं 5 मिनिटं असं मस्त लाल होईपर्यंत परतून द्यायचा. तर कांदा ते परतून येऊस्तोवर मी बाकीचा मसाला काढून घेते. थोडीशी कोथिंबीर आणली होती लसणाच्या वाफेतून, तर ती बी बारीक कापून घेतली. आणि बाकीचा मसाला बघा.
लसूण आणि मिरच्याच घ्यायच्या फक्त ताई.
हा, लसूण आणि मिरच्या.
कसं म्हणजे मिरच्या ऑप्शनला आहे टाकायच्या तर.
हा, टाकायचं. ज्यांना समजा जास्त तरीचं बनवायचं असलं त्यांनी मग नुसता मसाला टाकला तरी जमतो, पण आता थोडासा मसाला कमी टाकणार आहे, त्यामुळं मिरच्या घ्यायच्या आहे.
तर बघा, आपला कांद्याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, पण तरी बी अजून एक नरम होण्यासाठी अजून 1-2 मिनिटं मी चांगला परतून देणार आहे. आणि तोपर्यंत इकडं मसाला पण काढून घेतलेला आहे बघा. मीठ टाकून घेते थोडंसं आणि मिरच्या आणि थोडंसं लसूण. त्याच्यातला चमचा का शंभून नेला का?
चमचा शंभून नेला वाटतं. तर खलबत्त्यामध्ये एकदम बारीक मिरची आणि लसूण आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला कांदा पण परतवतो. लई दिवसानंतर म्हणजे पप्पा पहिल्यांदाच आणलं हे मसूर, हा ना?
हा.
पहिल्यांदाच भाजी करू राहिलो आपण मसूर.
पप्पाच म्हणाल करून पहा कशी लागती कशी नाही.
हा.
बघू करून, जर चांगली टेस्ट लागली तर मग कंटिन्यू आणि जाऊ.
कंटिन्यू आणि जाऊ. काय म्हणत होत्या?
मी म्हणलं दुकानात काय कशी भेटते काय माहिती आता.
काय माहिती आता, मी तर पहिल्यांदाच भाजी खाऊ राहिली याची ना, पहिल्यांदाच ऐकली मसूर.
हा ना मग.
मसूरच्या डाळीचं वरण ते खातो बाई आपण.
हा, डाळीचं वरण खातो आपण, पण मग ही भाजी मसूरची भाजी आपण पहिल्यांदाच बनवतोय ना. मोबाईलवर पाहिली म्हणलं नेमकं कशी आहे कशी नाही रेसिपी.
हा.
घुगऱ्या पण बनत असतील बरं त्याच्या.
त्याचे घुगरे पण बनवित असन.
है ना, साध्या फोडणी देऊन लसूण त्याची आपल्या याच्या तुरीच्या त्याच्या घुगऱ्यावानी.
हा. आपण आता या सीझनच्या तुरीच्या घुगऱ्या केल्याच नाही अजून.
हा ना, करू ना आता एखाद दिवशी.
एखाद्या दिवशी करावं लागणार आता. यंदा काय आपली तुरी नव्हती, आपल्याला पाहुण्याकडून येईन त्याच तुरी.
हा ना, मग तेच ना.
बघा, आपला कांदा पण एकदम मस्त असा परतला, लाल कलर आला कांद्याला. आणि आता आपल्याला बाकी मसाले, आणि आज नवीन मसाला आहे बरं का भाजीला.
आज नवीन मसाला आणलाय ना.
हा, आज नवीन मसाला आणला.
नवीन भाजी नवीन मसाला, बघू ना आता टेस्ट कशी आहे त्याची.
मग टेस्ट कशी राहते.
काय नाही त्या मसाला, कोल्हापुरी तडका ना.
कोल्हापुरी तडका. कोल्हापुरी तडक्यामध्ये सगळे मसाले येते मिक्स.
हा, कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाल्याचं पण प्रमाण आहे, लाल तिखट आहे.
हा. लसूण मिरची चांगली परतून द्यायची त्याला मध्ये. मग आपले जे कोल्हापुरी मसाला टाकायचे आज घ्या ना तो मसाला.
हा घेते ना एक मिनिट, एवढं जशी परतू दे म्हणजे मग ते टाकायला बरं राहील. त्याच्यात लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि याचं पण प्रमाण आहे ना काळा मसाल्याचं.
आहे ना.
बघा, आज नवीनच मसाला आणलेला आहे कोल्हापुरी तडका म्हणून, तर तो आपल्याला आज भाजीसाठी वापरायचा आहे. बघा, आपलं कांद्याची लसणाची आणि मिरचीची पेस्ट मस्त हे झालेली परतलेली आहे. तर मी त्याच्यामध्ये तो कोल्हापुरी मसाला आणलेला आहे तडका, तो टाकलेला आहे आणि थोडीशी हळद.
चांगले मसाले परतून घ्यायचे.
ह्यो मसाला बी पहिल्यांदाच आणला ना हे पण.
बघू ना आता टेस्ट, अलग अलग टेस्ट हे करीत राहायची. आणि थोडीशी वर कापलेली कोथिंबीर टाकून द्यायची आपल्याला. आणि कांदा ते हा कढीपत्ता टाकते ना.
कढीपत्ता राहिला ना. कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपले मसाले चांगले परतून घ्यायचे.
आणि हे सगळे मसाले, कांदा ते चांगला असं तेल सुटे पण 1 मिनिटभर चांगले परतून द्यायचे. तर बघा मसाले मस्त असे परतले 5 मिनिटं आणि मस्त तेल पण सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे वरतून. आणि जो आपली मसूर शिजलेला आहे ते टाकून द्यायचं आहे आता लगेच. घे कविता ते कुकर. तर बघा आपले मसूरचे जे शिजायला टाकले एकदम तवा शिजवतं कधी.
लय तवा शिजलं, कमी गॅसवर 5-10 मिनिटं शिजून गेले ते.
आणि भिजून पण जास्त नाही दिलेलं ना आपण, 1-1.5 घंटा भिजून दिलेलं.
एक दीड घंटाच भिजून द्यायले.
तर जे पाणी ते सगळं आपल्याला त्यात टाकून द्यायचं आहे. बघा
जे शिजेल पाणी राहतं का त्याच्यामध्ये आरे कुत्रं राहते.
उतरेल राहतं ते बी पाणी टाकून द्यायचं. आणि शिजायला टाकताना थोडंसंच पाणी टाकायचं, म्हणजे कसं आपल्याला ते पाणी पूर्ण वापरता येईल असं. आणि जर लागलंच तर अंदाजाने आपण थोडंसं लागलं तर वरतून पाणी टाकायचं.
पाहू आता कशी टेस्टिंग लागते आपल्या मसूरची.
बघू ना आता. आणि याला चांगला असं एक चांगली उकळी काढून घ्यायची, कारण ते ऑलरेडी शिजलेलंच आहे आपलं मसूर. पण मग थोडंसं हा मसाल्यामध्ये शिजून म्हणजे घेऊन द्यायचं चांगलं.
पण मग चांगली उकळी येऊन द्यावं लागेल याला.
आपल्या मसूरच्या भाजीला बघा मस्त अशी उकळी आली आता. आणि आपली मसूरची भाजी आता रेडी आहे. लगेच जेवण करून घ्यायचे. जेवणच करायचे लगेच. तुम्ही झाली का मका काढून? भाभीला जायचं काय हो? हा चला लगेच.